नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आज एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस याच दिवशी दोन हजार अठराला आपण या Aspire Educare Instituteची सुरुवात केलेली होती आणि बघता बघता जवळजवळ आठ वर्षाचा जो पिरियड आहे, कालावधी आहे, तो आता जो पूर्ण झालेला आहे आणि उद्यापासून आपण नवीन नवव्या वर्षामध्ये पदार्पण करतोय. तर या दरम्यानच्या काळामध्ये असंख्य विद्यार्थी व पालकांचं खूप प्रेम मिळालं, आशीर्वाद मिळाले आणि आम्हालाही अनेक विद्यार्थी पालकांची सेवा करायची संधी मिळाली. या सगळ्या प्रवासामध्ये अनेक विद्यार्थी व पालकांना आमच्या वतीनं आम्हाला मदत करण्यात यश आलं. अनेकांची स्वप्न आम्ही पूर्ण करू शकलो. त्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून अशा सर्व विद्यार्थी पालकांचे मी ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो की आपण आमच्यावर विश्वास ठेवला, आमच्या आमची सेवा घेण्यासाठी तुम्ही आम्हाला प्राधान्य दिलं आणि त्यामुळंच आम्ही ही सेवा तुमची करू शकलो आणि तुमची स्वप्न पूर्ण करू शकलो. येणाऱ्या काळातही आम्ही या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्ही आपल्या सेवेत असणार आहोत. जेवढी चांगली सेवा देता येईल, जेवढं तुमची मदत करता येईल, तुमच्या स्वप्नपूर्तीसाठी जे जे काय प्रयत्न आम्हाला करता येईल ते आम्ही पुढेही यापुढेही करू, हा शब्द तुम्हाला देतो. आणि हे जे काय प्रवास आहे हा खरं म्हणजे फार इतका सोपाही नव्हता, कारण ज्या वेळेस आपण सुरुवात केली तेव्हा या क्षेत्रात अगदी मोजके लोक होते आणि आपण जेव्हा सुरुवात केली तेव्हा कम्प्युटरचं टेक्निकल नॉलेज होतं काही अंशी आणि थोडंफार प्रवेश प्रक्रियेबद्दल अवेअरनेस होता, पण जे बारकावे आहेत ते टप्प्याटप्प्यानं आपल्याला लक्षात आले, अनुभवता आले आणि त्याचा फायदा विद्यार्थी पालकांना आपल्याला पुढच्या काळामध्ये करून देता आला. खरं म्हणजे मी खूप लकी आहे, कारण मी अगदी सुरुवातीलाच जेव्हा दोन हजार अठराला वेगवेगळे एक्सपिरियन्स घेतल्यानंतर ठरवलं की आपण आता आपलं स्वतःचं काहीतरी करायचं आणि मग ही एक आयडिया होती जी मी माझ्या घरच्यांशी, माझ्या भाऊजीसोबत बोललो आणि म्हटलं मला अशा पद्धतीचं काहीतरी काउन्सिलिंगचं काम करायचं ज्यामध्ये विद्यार्थी पालकांना आपण सेवा देऊया आणि त्या माध्यमातून त्यांच्या ॲडमिशन प्रक्रियेला मदत होईल. तर खरं म्हणजे तो असा काळ होता की तेव्हा जिओ नुकताच लॉन्च झालेलं होतं आणि जिओ फ्री होतं. तर घरचे म्हणायचे इथं फुकट कुणी कुणाला बोलायला तयार नाही, फुकट असताना जिओचं फुकट होतं त्यावेळेस, रिचार्ज करायची गरज पडायची नाही, तर तुला पैसे देऊन कोण बोलणार, असा तो विषय होता की म्हणजे काउन्सिलिंगचं ऑफिस आपण करत असताना खरंच आपल्यापर्यंत पालक येतील का, विद्यार्थी येतील का, बरं आले तर ते पैसे देतील का, असा सगळा तो त्यावेळेचा सिनारिओ होता, परिस्थिती होती. परंतु नेमकी विद्यार्थ्यांना अडचणी कुठे येतात, कुठे चुका होतात याबद्दल बऱ्याच गोष्टी मी अनुभवलेल्या होत्या. कारण आपण या क्षेत्रात येण्यापूर्वी मी दहा वर्ष चाटे कोचिंग क्लासेसला काम केलेलं, जवळजवळ तीन वर्ष मी आकाश इन्स्टिट्यूटला काम केलेलं आणि एक तेरा बारा ते तेरा वर्ष आपण जेव्हा एज्युकेशन सेक्टरमध्ये, त्यातल्या त्यात कोचिंग क्लासेस सेक्टरमध्ये काम करतो, विशेषतः तिथं येणारा विद्यार्थी काहीतरी एम समोर घेऊन आलेला असतो. कुणी नीटच्या तयारीच्या संदर्भानं, कुणी जेईच्या तयारीच्या संदर्भानं, कुणी सी ई टीच्या तयारीच्या संदर्भानं. तर हे टार्गेट घेऊन येताना विद्यार्थी पालकांची नेमकी चूक कुठं होते याचा थोडासा एक अंदाज आपल्याला आलेला होता. बऱ्याचदा कॉलेजची माहिती नसते, कधीकधी डेटच माहिती होत नाही रजिस्ट्रेशनच्या, किंवा कागदपत्रांची पूर्तता नसते आणि मग वेळेवर धावपळ होते. तर ह्या सगळ्या गोष्टी काही अंशी मला माहिती होत्या. परंतु कोणताही नवीन व्यवसाय सुरू करत असताना त्यासाठीचं कुठलंही गाईडलाईन नाही आहे, कुणीही गॉडफादर नाही आहे, मार्गदर्शन करणारा कुणी नाही आहे, सगळं आपल्यालाच करायचं आहे. तर मला चांगलं आठवतं, अगदी पहिली जी पॉम्पलेट आपण डिझाईन केलेली होती तर ती पॉम्पलेटचा एक एक शब्द हा मी बसून लिहून काढलेला. आपला जो Aspire Educare Instituteचा लोगो जो आता रजिस्टर्ड आहे, कुणी कॉपी करू शकत नाही, तर तो लोगोसुद्धा मी काही ॲप्लिकेशन्स डाउनलोड केले, मी स्वतः तो डिझाईन केला. म्हणजे अगदी बेसिकपासूनच्या बारीक बारीक गोष्टी या Aspire Educare Instituteच्या संदर्भानं मी केल्या आणि ह्या माध्यमातनं मॅक्झिमम लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी खूप प्रयत्न केले. वेगवेगळ्या कॉलेजेसला व्हिजिट केल्या, काही क्लासेसमध्ये गेलो, अनेक चढउतार या दरम्यानच्या काळामध्ये वाट्याला आले. कारण जेव्हा तुम्ही सुरुवात करत असतात तेव्हा तुम्हाला सगळेच सहकार्य करतील असंही नाही. खूप कडू प्रसंगसुद्धा वाट्याला आलेले. काही कॉलेजेसला आपण माहिती देण्यासाठी गेलो तर अक्षरशः वाईट वागणूक काही कॉलेजमधनं मिळाली किंवा तुम्ही काय, तुम्हाला काय माहिती आहे, तुम्ही येता टाईमपास करता, आमचा मुलांचा टाईमपास करता, अशा पद्धतीनं. परंतु एक वेळ असते, ती वेळ निभावून न्यायची असते. आणि मला चांगलं आठवतं, मी जेव्हा सुरुवात केलेली तेव्हा पहिल्या वर्षी मी जवळजवळ सात जिल्ह्यांमध्ये फिरलेलो. संभाजीनगरला जरी ऑफिस होतं आपलं तरी आपण जालना जिल्हा असेल, बुलढाणा असेल, जळगाव असेल, नगर असेल, अनेक जिल्ह्यांमध्ये, बीड असेल, आपण या ठिकाणीसुद्धा जिथं शक्य शक्य होईल, जाणं पॉसिबल होईल अशा ठिकाणी आपण Aspire Educare Instituteच्या माध्यमातून पालकांना, विद्यार्थ्यांना कशी मदत केली जाईल, कागदपत्रे कुठली लागतात, ही माहिती देण्यासाठीचे प्रयत्न आपण केले. काही काही ठिकाणी तर खूप कठीण कठीण प्रसंग होते. म्हणजे शाळा कॉलेजमध्ये जर आपण जाणार असोत आपली माहिती द्यायला, तर ते सांगायचे आम्ही सकाळी प्रार्थनेत तुम्हाला दहा मिनटं देऊ, तुम्ही सकाळी सात वाजता या. म्हणजे आपण कुठेही राहत असलो तरी त्या शाळेत किंवा त्या लोकेशनला, त्या कॉलेजला सकाळी सात वाजता पोहोचायचं. तर त्यासाठी मग अगदी तीन साडेतीनपासनं तयारी करून आवरून मग संबंधित ठिकाणी सात वाजता कसं पोहोचता येईल याचं नियोजन मी त्यावेळेस करायचो. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये फार काही परिस्थिती नव्हती, फार काही स्टाफ ठेवावा, फार सहकारी ठेवावे असं काही नव्हतं, पॉसिबलही नव्हतं. परंतु जसं जसं आपण थोडेसे अनुभव येत गेले, पालकांनी पण आपल्यावर खूप विश्वास दाखवला आणि मग या माध्यमातून जे तर नवीन काही स्टाफ आपण त्या दरम्यानच्या काळामध्ये जोडत गेलो आणि हळूहळू मग आपलं आपण आपल्या माध्यमातनं ॲडमिशन्सची पूर्तता झालेली पालक दोन हजार एकोणावीसमध्येच जवळजवळ आपल्या माध्यमातून पहिल्या वर्षी दीडशे प्लस विद्यार्थ्यांना ॲडमिशन्स मिळाले. नशीब इतकं चांगलं आहे की खूप चांगले लोक मिळाले आणि पहिल्याच वर्षी आपण बाहेरच्या राज्यातसुद्धा ॲडमिशन केले. म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि आपलं गाव बुलढाणा जिल्ह्यातलं माझं गाव सोडून फार कुठे कधी न गेलेलो मी. या क्षेत्रात आल्यानंतर पहिल्याच वर्षी आपण बाहेरच्या राज्यात विशेष करून एम पीमध्ये ॲडमिशन प्रक्रियेमध्ये भाग घेतला, मुलांचे ॲडमिशन्स त्या ठिकाणी झाले आणि महाराष्ट्रासह बाहेरच्या राज्यातसुद्धा आपण पहिल्याच वर्षी पोहोचलो. आणि मग पुढच्या दरम्यानच्या काळामध्ये तेव्हा फार काउन्सिलिंगचे लोक नव्हते, काय व्हिडिओ बनवणारे लोक फारसे नव्हते. तर हळूहळू लोकांना जे अवेअर पेरेंट्स आहेत, ज्यांची पेईंग कॅपॅसिटी आहे, मार्क्स मुलांना चांगले आहेत, असे पालक मग दुसऱ्या वर्षी, त्यानंतर तिसऱ्या वर्षी असे आपण जोडत गेलो. दरम्यानच्या काळामध्ये एकवीस बावीसच्या दरम्यान कोविड आला. या कोविडच्या दरम्यान सगळे अगदी सगळं ठप्प झालेलं होतं, परंतु काउन्सिलिंगची ही जी प्रक्रिया होती, ॲडमिशन प्रोसेस होती, ही मात्र काही बंद झालेली नव्हती. त्या जवळजवळ एकवीस बावीसच्या दरम्यानच्या काळामध्ये सुद्धा खूप चांगला रिस्पॉन्स विद्यार्थी पालकांचा आपल्याला मिळाला आणि खूप ॲडमिशन्स त्या दरम्यान झाले. कारण कोणी कुठं फिरू शकत नव्हतं, परंतु ऑनलाईन पद्धतीनं काउन्सिलिंग विद्यार्थी पालक घेऊ शकत होते. तेव्हाच हे ऑनलाईनची सेवा पण देण्याचा कन्सेप्ट आपल्या पालकांनीच लक्षात आणून दिला. कारण सगळे आपल्या ऑफिसला यावे ही तर काय अपेक्षा नाही आहे, परंतु ज्यांना आपली काउन्सिलिंग घ्यायची आहे पण ते येऊ शकत नसतील तर त्यांनाही आपण काहीतरी पर्याय द्यावा, ही कल्पना मला एका पालकाने सुचवली. एक मुंबईचे पालक आपल्याला आलेले आपल्याकडे, ते म्हटले सर येणं जाण्यालाच पाच सहा हजार रुपये खर्च झाले, त्यापेक्षा तुम्ही दोन तीन हजार शिल्लक घ्या रेग्युलरच्या फीसपेक्षा, पण आम्हाला ऑनलाईन सेवा द्या, यायचं काम नको पडायला. तर मग त्यापासून आपण ऑनलाईनची पण सेवा द्यायला सुरू केली आणि अशा पद्धतीनं खूप पालक आपल्या आपल्यासोबत जोडल्या गेले टप्प्याटप्प्याने.
आणि माझा असा स्वभाव होता की मी प्रत्येकाला वेळ द्यायचा प्रयत्न करत होतो. बऱ्याचदा कॉलही मी रिसीव्ह करतो. मला खूप लोक सल्ले देतात की सर तुम्ही कॉल कशाला घेता आता, आता तुम्ही फार मोठे झालात, कॉल घेऊ नका, कॉल खाली द्या, तुमचं महत्त्व वाढेल. परंतु माझं महत्त्व प्रत्येक पालकांपर्यंत पोहोचलेलं आहे. पण ज्या पालकाला अडचण आलेली आहे तर त्याची जर अडचण मी फोन घेतल्यामुळं सॉल्व्ह होत असेल तर याच्यापेक्षा मोठं पुण्याचं काम नाही. म्हणून मी बऱ्याचदा स्वतः कॉल घेतो. त्यातून मी खूप इरिटेट पण होतो, कारण खूप कॉल येतात, सतत कॉल येतात. काल मी गोंदियाला गेलेलो, गाडी पण ड्राईव्ह मीच केली काल. तर जवळजवळ पन्नास साठ कॉल मी दिवसभरात घेतले. पण जे पेरेंट्स कॉल करतात विश्वासानं, त्यांना जर अगदी छोटासा डाऊट असतो तर त्याचं जर उत्तर मिळालं तर ते जे समाधान त्यांना मिळतं किंवा तो जो त्यांचा टेन्शन कमी होतं ते फार महत्त्वाचं असतं. लोकं जोडल्या जातात या माध्यमातूनच. आणि कुणाची फार एवढी कॅपॅसिटी नसते की तो खूप विद्यार्थ्यांना ॲडमिशन देईल आणि सेवा देईल. खरं म्हणजे सातशे साडेसातशे ॲडमिशन्स आपल्याकडं असतात आणि या एवढ्या ॲडमिशनमध्ये अक्षरशः आमचे खूप हाल होतात. सगळं कुटुंब इथं असतं, ऑफिस स्टाफ इथे असतो आणि रजिस्ट्रेशन प्रक्रियेपासून आपण सगळी सेवा देत असल्यामुळं खूप जबाबदारी पण वाढून जाते. तर यामुळे खूप लोकांनी आपल्याकडे यावं आणि भरपूर पैसे आपल्याला भरत बसावं असं टार्गेट कधीच नव्हतं. जेवढे येत आहेत ते पुरेसे आहेत. फक्त माझा हेतू असा आहे की जो खेड्यापाड्यातला विद्यार्थी आहे, ग्रामीण भागातला आहे किंवा शहरी भागातले राहतात, ते कामगार वर्गात आहेत, ज्यांना म्हणजे फार पेईंग कॅपॅसिटी नाही, कसं तरी मुलांना शिकवत आहेत, त्यांनाही आपली मदत व्हावी म्हणून मग आपण हे व्हिडिओ वगैरे पण बनवतो. त्या माध्यमातून मॅक्झिमम विद्यार्थ्यांपर्यंत आपली माहिती पोहोचते. प्रत्येक वेळेस माझे व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा हे मी सांगतो. सबस्क्राईब करा, शेअर करापेक्षा लाईक करापेक्षा शेअर करा हे मी खूप सांगतो, कारण सगळे इथपर्यंत येणार नाही. परंतु हा व्हिडिओ जर तुम्ही बाहेर पोहोचवला, म्हणजे हा म्हणजे जे आपण इतर पोस्ट करत असतो ते व्हिडिओ, तर त्यातून विद्यार्थी पालकांपर्यंत माहिती जाते, त्याच्यातून अवेअरनेस क्रिएट होतो आणि बऱ्याच मुलांना त्याचा फायदा होतो. आता रिसेंटली बी एम एसची प्रवेश प्रक्रिया संपली. मला किमान दहा वीस, आता मला काय ना ते असं दिखावा करता येत नाही फार, खूप पालकांचे खूप बोलक्या प्रतिक्रिया आहे, सर फक्त आम्ही तुमचे व्हिडिओ पाहत होतो आणि टाईमली तुम्ही अपडेट देत होतात आणि फायनली आमचं आता ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण झाली, तिसऱ्या राऊंडमध्ये आम्हाला ॲडमिशन मिळालं, ॲडमिशन करून आलो, तुमचे खूप खूप धन्यवाद. म्हणजे अशा पद्धतीचे खूप सारे मेसेजेस पालकांचे, विद्यार्थ्यांचे आपल्याला कमेंटमध्ये येतात, व्हॉट्सअपला येतात, कारण नंबर सगळीकडे आपण शेअर केलेले असतात.
सो हा जो प्रवास होता हा अगदी विद्यार्थी, पालक, त्यांचं सहकार्य, त्यांचा विश्वास या सगळ्या प्रक्रियेतून पुढे गेलेला आहे. आणि येणाऱ्या काळातही आपण आपल्या नेहमीच्या पद्धतीनं जे आपण बोलून चालून सगळ्या गोष्टी करतो, व्यवहार असेल, सेवा असेल, तर ते पुढेही करणार आहोत. तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद, तुमचं सहकार्य यापुढेही राहू द्या, हीच एक अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. परत एकदा हा जो आठवा वर्धापन दिन आहे खूप स्पेशल आहे, कारण जेव्हा सुरुवात केली होती तेव्हा माहीत नव्हतं आपण कुठपर्यंत पुढे जाऊया, परंतु आता सगळ्या तुमच्या सगळ्यांचं प्रेम, आशीर्वाद आहे, सहकार्य आहे, तर नक्कीच या आठचे सोळा होतील, सोळाचे चोवीससुद्धा होऊ शकतील. तुमचं सहकार्य असंच राहू द्या एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा सगळ्यांचं ऋण व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद. Thank you.